राम राम मंडळी, आज आपण पंढरपूरला आलोय. बरेच सगळ्या जाती धर्माचा म्हणलं तरी सगळ्याचा विठ्ठल इथं आहे, याच्याशिवाय पर्याय नाही. आज परिस्थिती अशी आहे की जी बेघर लोक आहेत किंवा ज्यांना समाजाने घरच्यांनी सगळ्यांनी टाकून दिलेलं आहे. आता त्या एक क्लिप तिथं आपण काढलेली बाहेरूनच, गजाच्या बाहेरून दारात तुम्ही ती पाहिलेलीच आहे. त्याचे जे संस्था चालक की, आणि हे कसं असतं, एकमेकाचा ऑरा असतो, ती बरोबर एकमेकाला कळतो. नी तर जाती धर्म अजिबात फॅक्टर नाही. हां, ह्यांचं नाव म्हणलं काय, म्हणले सलमान अन्सार, म्हणलं मुस्लिम आहे का? मी लगेच ओळखून घेतलं, म्हणलं आज ह्या माणसाला तर कुठल्या सरकारचं गव्हर्नमेंटचा ग्रँट बिंट काय मिळायला नसणार बुवा अजिबात. मुस्लिम नाही का? मुस्लिम मग म्हणल्यावर मग तुम्हाला ते लोक कसे करतात? तुम्हाला खरं सांगतो, ह्या व्यक्तीचं काम इथे येऊन प्रत्यक्षात पाहिलंय मी, आणि त्रास आहे, भयंकर त्रास आहे. असं काय नाही सगळे हे चालले की फुलं उधळतात त्यांच्या, अजिबात नाही. सगळ्यात त्रासातून वाट काढून हा माणूस त्यांना जगावतोय. आणि त्यांच्या त्या लोकांच्यापासून इन्कम काय नाही बरं का, असं पण हे पण त्यांना ठेवा. पण लोकांच्या देणगी बिनगी ग्रँट कुठलेही नाहीत, औषधं सुद्धा नाहीत ना गव्हर्नमेंटची.
नाही नाही, विकत आणतो आपण.
हां, त्यांना फक्त मदतीवर हा सगळा विषय चाललेला आहे. त्यांना आपण एक 5,000 रुपयाची मदत या ठिकाणी देणार आहे. आणि त्यांना नुसत्या शुभेच्छा नाही तर त्या कामात मला भविष्यात काय त्यांना मदत करता येईल हे सुद्धा मी त्यांना शब्द देतो.
तर कामाबद्दल मी थोडी माहिती देतो. तर आपण बिंग ह्युमन या नावानं संस्था चालवतो. तर बिंग ह्युमनचा अर्थ कुणालाच माहित नाही.
बर,
आपण माणूस म्हणून मदत करतोय, फक्त माणूस म्हणून आणि मदत करतोय.
बरोबर बरोबर
रोडवर कचऱ्यात जे बेवारस अवस्थेत आपलं आयुष्य जगत असतात अशा लोकांना आधार देतोय.
बरोबर
आणि आता सध्या आपले काय स्वतःच्या हक्काची जागा नाहीये, आपण आश्रम चालवतोय दुसऱ्याच्या भाड्याच्या जागेत.
नाही, हां बरोबर
त्या ठिकाणी भाड्याच्या जागेत आश्रम चालवत असताना बरेच संकट येतात. त्या संकटाला पेलत पेलत कुठल्याही प्रकारची शासकीय मदत, शासकीय अनुदान भेटत नाही. एकमेव फक्त यूट्यूबचं पेमेंट आणि यूट्यूबला आपले व्हिडिओ बघून, आपली अडचण बघून आपल्याला मदत करणारी जनता, ह्या दोन गोष्टीवर आपलं समाजकार्य जिवंत आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि समाजकार्य करत असताना बरेच आर्थिक अडचणी येत असताना पांडुरंगाच्या रूपात अशी काही देव माणसं पाठीशी येऊन उभारतात आणि संकट आलेली नाहीशी होतात. तरी पंढरपुरात येऊन आपल्या सामाजिक कार्याला, सामाजिक संस्थेला मदत करत आहेत. त्यांचं सर्वप्रथम आभार व धन्यवाद व्यक्त करतो.
नाही नाही, ते मदत मी नाही करत, हे जे बघतात ना हे प्रेक्षकांची मदत आहे, हा आपल्या पब्लिकची मदत आहे.
हा बर. आणि लिगली तुम्हाला जे काय संस्थेची पावती असते मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो.
हो हो हो, ते चालेल चालेल चालेल.
सध्या इथं देणं शक्य नाही.
नाही, मी सगळं पाहून आलो तसं त्याचं नाही, व्यवस्थित आहे, स्वच्छता आहे, त्यांना जेवणाच्या वेळेस सगळं व्यवस्थित आहे.
हा, पण गैरसमज नको, मी पावती तुम्हाला
मी स्वतः स्वतः पाहून आलोय.
आश्रमला जाऊन आले, मी आश्रमला गेलो नव्हतो.
हा हा, हे इकडेच होते पंढरपूरमध्ये, आम्ही सगळं पाहून आलो व्यवस्थित आहे सगळं.
माणसं कशी होती, कशा पद्धतीनं वाटली काय,
हा हा हा, स्वच्छ होती, कपडे स्वच्छ होती, कुणाचं म्हणजे अजिबात दुखणं नाही काय अशी परिस्थिती आहे. जेवणाची बिवणाची व्यवस्था व्यवस्थित होती एकदम.
हरिपाठ वगैरे सगळं असतं.
हा, आणि भगवे झेंडे होते. तुमच्या माध्यमातून सांगतो आता हे जे लोकांना जातीवाद जातीवाद मी तर लय खासकावतो, तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे अख्ख्या.
यांनी त्या पेशंटला ज्यांना वाचता येत आहे त्यांना हनुमान चालीसा म्हणायला लावली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हनुमान रायांनी ते पेशंट रिकवर झाले. डॉक्टरांशी बोललो, ते पेशंट 60% रिकवर झालेले आहेत. गतिमंद आणि मतिमंद हे दोन वेगवेगळे प्रकार असतात.
हनुमान चालीसामध्ये एवढी पॉवर आहे.
हा, मग आता ते म्हणतात, ते मुस्लिम म्हणते हनुमान चालीसा आणि हे का, हे बॉर्डरलेस काम आहे. बॉर्डरलेस म्हणजे इथं जाती धर्म काय फॅक्टर नाही करीत. ह्याच्यातलं रक्त आणि ह्यातलं रक्त सारखंच आहे, असं तो विषय आहे सारखा. माने साहेब तुम्ही इकडे या. यांनी सुद्धा मला सहकार्य केलं. मी अकलूजपर्यंत गाडीवालो, त्यांनी आपल्याला घेऊन आले. त्यांचं सुद्धा बरीव अशा प्रकारचं काम आहे. सोशल वर्क त्यांचं चालू असतं. त्यांना मी 5,000 रुपयाची मदत तुमच्यातर्फे देतो.
हे सगळे आपल्या मामांचे जे प्रेक्षक आहेत त्यांनी सर्वांनी मिळून मदत केलेली आहे.
हां हा दिलेले आहेत. हां,
पण मी मामांच्या प्रेक्षकांना आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक लोकांना हे सांगू इच्छितो की ज्याला ज्याला शक्य आहे त्यांनी त्यांनी ह्या सामाजिक संस्थेला निश्चितच मदत करा, कारण खूप चांगलं काम आहे आणि ते कोणाच्याही शक्य नाही.
मदत केली पाहिजे.
त्याला फार मोठा
कारण आता जे खर्च परिस्थिती पाहिलं तुम्हाला कर्ज होणार ह्याच्यात मी गॅरंटेड सांगतो.
आता तुम्हाला कुठं बोलत नाही. ऑलरेडी आश्रम सुरू करताना 5 लाख रुपयाचं बजेट फायनान्स माझं लोन चालू आहे.
चालू आहे, अजून चालू आहेत हप्ते.
आता जर 4 महिने झालं लोन काढून, लोन काढून समाजकार्य सुरुवात केली.
बरोबर बरोबर
युट्यूबच्या पेमेंटमधनं ते लोन पुढे जात आहे.
बरोबर बरोबर.
पण अडचण येते किराणा मालाची आणि 5 पेशंट आहेत ते डायपरवर आहेत,
हां हां
बरं.
हां, त्या डायपरची.
त्याला डायपर खरेदी करावं लागतात.
बरोबर.
तर ह्या त्यांच्या 5,000 जी आर्थिक मदत केली त्याच्यातनं आश्रमचा किराणा माल आणि डायपरचा खर्च आणि गोळ्याचा खर्चासाठी आम्ही वापरतोय.
चालतंय. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालतं. झालं का?